नमस्कार, मी गणेश शिंदे. आपण पाहता G MARATHI NEWS, बातमी म्हणजे पारदर्शकता. आज आपण बार्शीमध्ये उपळाई रोड क्रांतिसिंह नगर या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्या बरोबर काही नागरिक आहेत, या ठिकाणचे लोकल रहिवासी नागरिक आहेत. त्यांना काही बेसिक प्रॉब्लेम आहेत आणि त्या अडचणी संदर्भात या ठिकाणी हे सर्व एकत्र झालेले आहेत. बघूया आपण यांचे काय प्रॉब्लेम आहेत. सर नमस्कार. नेमके काय काय प्रॉब्लेम आहे तुमचे?
आमच्या गल्लीमध्ये कुत्र्यांचा खूप सुळसुळाट वाढलेला आहे. कुत्र्याची संख्या वाढलेली आहे. <clears throat> कुत्र्याचा त्रास गल्लीतल्या रहिवाशांना पण होतो आणि येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना, नागरिकांना पण होतो. कुत्रे वाहनाचा पाठलाग करतात आणि त्यांना चावतात. तसेच गल्लीमध्ये रात्रभर भुंकून सगळ्याची झोपमोड करतात आणि प्रत्येकाच्या घरामध्ये ते विष म्हणजे घाण करून जातात. त्यामुळं ती दररोजच क्रिया चालू आहे आणि त्यांना जर हाकलून देण्याचा प्रयत्न केला तर मुद्दाम जाणून बुजून येऊन तिथं जणू काय माणसाचा शत्रू असल्याने ते वागतात. सगळ्या बायकांना ह्या कुत्र्याचा खूप त्रास होतो आणि प्रवाशांना पण होतो. मग ह्या कुत्र्याचा बंदोबस्त नगरपालिकेने करावा आणि कुठंतरी लांब नेऊन त्यांना सोडून द्यावं किंवा त्यांचं जी प्रजनन क्षमता आहे त्याच्यावर काहीतरी नियंत्रण करावं. काही काही लोकांच्या घराने ती त्यांची वीण तयार झाली, 10-10 15-15 पिली तयार होती ती गल्लीत बे आणि ती जास्त संख्या वाढत चालली.
आपण या संदर्भात या अगोदर देखील नगरपालिकेला सूचित केलं होतं की बार्शीमध्ये कुत्र्याची संख्या भरपूर झालेली आहे आणि नगरपालिकेने सांगितलं होतं की आपण त्याची प्रोसेस चालू केलेली आहे, परंतु या ठिकाणी भरपूर अशा कुत्र्याची संख्या आहे, मोकाट कुत्रे आहेत आणि इथे लहान मुलं असतात किंवा वयोवृद्ध लोक देखील असतात, या लोकांना बराच त्रास होतो. आणि सर जसे म्हणले प्रमाणे की जे गाडीवरतून लोक जातात त्यांचा देखील पाठलाग केला जातो, कारण ते मोकाट कुत्रे असतात, त्यांना कुठल्याही प्रकारचा लगाम नसतो, त्यामुळे कोणाला चावा घेऊन कोणती तरी दुर्घटना होऊ नये या संदर्भात थोडी खबरदारी घ्यावी. सर काय सांगतील, आणखी काय समस्या आहे?
मी जयप्रकाश देशमुख, क्रांतिसिंह नगरमध्ये 20-22 वर्ष जवळ राहत आलो इथं. ह्या वर्षभरात गटार साफ केलेलं आठवतच नाही. हा एक मोठा प्रश्न आहे. कारण जाऊन तिथं सांगितलं अर्ज द्या, अमकं करा तमकं करा, नुसते प्रशासनाकडून ऐकायला मिळतंय, पण कार्यवाही मात्र काय होत नाही. दुसरा महत्वाचा प्रश्न, उजनी पूर्णपणे भरलेला असून पाण्याचा प्रॉब्लेम असा आहे की वर्षभराची आम्ही पाणीपट्टी भरतो आणि महिन्यातले 5 दिवस फक्त पाणी मिळतं, म्हणजे 60 दिवसच वर्षाचं पाणी मिळतंय. त्याच्यामध्ये काय सोल्युशन निघू शकेल तर प्रशासनाने इकडे लक्ष द्यावं.
सरांनी चांगले मुद्दे दोन मांडलेले आहेत या ठिकाणी. पाणी वेळेवर येत नाही हा देखील या ठिकाणचा मुद्दा आहे आणि आपण जर पाहिलं असेल तर या ठिकाणी गटार देखील आहेत, या कुठेतरी काढल्या जात नाहीत, हा देखील मुद्दा कुठेतरी त्यांनी मांडलेला आहे. हे 2-3 मुद्दे झालेले आहेत. सर आणखी काय मुद्दे आहेत?
तर इथं या प्लॉटमध्ये नगरपालिकेने अगदी उत्तम रस्ता केलेला आहे, परंतु ब्रेकर अजिबात टाकलेले नसल्यामुळे आणि वाहनाची संख्या टू व्हीलर, फोर व्हीलर शिवाय बाहेरच्या लोकांना इथं ब्रेकर न टाकल्यामुळे भरधाव अगदी वेगानं गाड्या चालवतात आणि ह्या प्लॉटमध्ये लहान मुलांची संख्या देखील आता वाढू लागलेली आहे. लहान मुलं खेळतात, सवरतात, त्यांच्या जीविताला धोका आहे आणि मुलांचे म्हणजे बेफाम अगदी बुलेट म्हणा, इतर वाहनं जी आहेत बेफाम म्हणजे 80 ते जवळजवळ 80च्या वेगानं वाहन चालवतात. त्यामुळे एखाद्या वेळेस ॲक्सिडेंट होण्याची शक्यता जास्त आहे. तेव्हा ह्याकडे ब्रेकर टाकून तेवढंच या प्लॉटमधल्या लोकांना सहकार्य करावं, जेणेकरून मुलांना स्वच्छंदतेने आपल्या दुर्घटना टळू शकेल.
कुठली दुर्घटना होणार. सरांनी आणखी एक मुद्दा मांडलेला आहे की या ठिकाणी चांगली अशी सोसायटी आहे आणि चांगला देखील रोड बनवलेला नगरपालिकेने, परंतु या ठिकाणी स्पीड ब्रेकर 2 या ठिकाणचे गरजेचे आहेत. आपण पाहिलं असेल की अगोदर बार्शीमध्ये अनावश्यक स्पीड ब्रेकरची देखील बातमी आपण बनवलेली आहे, परंतु या ठिकाणी आवश्यक असे स्पीड ब्रेकर 2 पाहिजे आहेत. आणि या ठिकाणच्या लोकल रहिवाशांची मागणी आहे की या ठिकाणी लहान मुलं आहेत, जसं वयोवृद्ध देखील आहेत, तर ज्या टू व्हीलर आहेत, फोर व्हीलर आहेत किंवा मोठी वाहन आहेत, तर या ठिकाणी स्पीड ब्रेकर नसल्यामुळे स्पीडचा कुठेतरी लगाम या ठिकाणी कमी पडतोय आणि कोणतीही दुर्घटना होऊ नये या संदर्भात या ठिकाणी 2 स्पीड ब्रेकरची मागणी या ठिकाणी देखील होत आहे.
या प्लॉटमध्ये एक ओपन स्पेस आहे, त्या स्पेसमध्ये गार्डन केलेले आहे. इतकी अस्वच्छ गार्डन आहे की त्या गार्डन मधून साप निघून त्या प्लॉटमध्ये लोकांच्या घरामध्ये शिरत आहेत. असे 3-4 वेळेस घटना झालेल्या आहेत. मग ह्या घटना जर टाळायच्या असतील तर त्याच्यावरती स्वच्छता करून किंवा तिथलं गार्डनमध्ये तणनाशक मारून ती व्यवस्थित करावी आणि ह्या प्लॉटमध्ये राहणाऱ्या नागरिकांना सहकार्य करावं नगरपालिका.
आपण जर पाहिलं असेल तर एकूण 5 मागण्या या ठिकाणाहून या लोकल रहिवासींनी केलेल्या आहेत. सर्वप्रथम या ठिकाणी कुत्र्यांची संख्या, मोकाट कुत्र्यांची संख्या जास्त आहे, ती कुठेतरी लगाम या ठिकाणी लागला पाहिजे आणि त्याची कुत्र्याची संख्यापासून लोकांना सुस्कारा मिळाला पाहिजे, हा या ठिकाणचा पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा सरांनी मागितला की या ठिकाणी गटार आहेत परंतु स्वच्छता कमी आहे आणि पाणी वेळेवर येत नाही, अशा 3 समस्या झाल्या. चौथी समस्या या ठिकाणी रोड चांगला आहे परंतु स्पीड ब्रेकर नाही, ही चौथी समस्या झाली. आणि सर्वात महत्वाची म्हणजे आपण पाहिलं असेल की पाठीमागे या ठिकाणी याच ओपन स्पेस यांचा सर्वांचा मिळून ओपन स्पेस आहे, ज्याला आपण गार्डन म्हणतो, आणि ते गार्डन कसल्याही प्रकारची स्वच्छता नाही. असं वाटतं की या ठिकाणी डोंगराची वस्ती आहे असं कुठेतरी वाटतं. आणि आपण जर पाहिलं असेल तर आपण ज्या ठिकाणी अस्वच्छता असते किंवा अशा प्रकारचं जर डोंगराची वस्ती असेल तर त्या ठिकाणी साहजिकच आहे साप असेल किंवा इतर प्राणी त्या ठिकाणी राहणार आहेत आणि तशाच प्रकारचे या ठिकाणी साप असतात आणि या सर्व या ठिकाणच्या लोकल रहिवाशांच्या घरामध्ये ते कुठेतरी मार्गक्रमण करत आहेत आणि त्यांना कुठेतरी त्रास देण्याचा प्रयत्न करत आहेत. जर दुर्घटना टाळायच्या असतील, ह्या सर्व 5 समस्यावर दुर्घटना टाळायच्या असेल तर 5ही समस्या गंभीर आहेत आणि नगरपालिकेने या ठिकाणी कुठेतरी गांभीर्याने या सर्व 5 समस्यांचा विचार करावा यातल्या लोकल रहिवाशांची या ठिकाणी मागणी आहे. कॅमेरामॅन सर मी Ganesh Shinde, G Marathi news, Barshi.
म्हणून सांगायचं राहिलं त्यांचं सकाळी कालच बोलवलं होतं पण.
दुसरं झालं पाहुणे मग.